नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे पुतळा भंगला, ध्येय अभंग आहे. मित्रहो, काल सोमवारी दुपारी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण येथे शिवाजी महाराजांचा जो भव्य पुतळा उभा केला होता राजकोट येथे, तो कोसळला. ही अत्यंत दुःखदायक, अत्यंत संतापजनक अशी घटना आहे. शिवाजी महाराजांच्या स्मृती संरक्षणाच्या विषयात थोडीही चूक झाली तर मराठी माणसाला, हिंदू माणसाला त्याचा प्रचंड मनस्ताप होतो. त्यामुळे ही चूक एक प्रकारे अक्षम्य आहे. नौदलानं हा पुतळा उभारला होता आणि काही महिन्यापूर्वी, एक वर्ष देखील झालेलं नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं. त्यामुळे आता रीतसर चौकशी होईल. तांत्रिक दोषामुळे हा पुतळा कोसळला असावा. ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहत होते आणि मालवणला वादळ झालं होतं, त्यामुळे पुतळा कोसळला असं सांगितलं जातं. याला जे दोषी असतील, <clears throat> दोन प्रकारचे दोषी असतात. एक म्हणजे प्रत्यक्ष कारणीभूत ठरलेले, ज्यांच्या अकर्मण्यतेमुळं पुतळा कोसळला, आणि दुसरे काही असतात ज्यांनी नैतिक दायित्व स्वीकारलं पाहिजे. असे दोन प्रकार आहेत. <clears throat> ही पथ्य पाळली जातील अशी अपेक्षा आहे. आता शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला असल्यामुळे महाराष्ट्र सरकार, भारत सरकार आणि प्रत्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करण्याची एकही संधी जे सोडत नाहीत त्यांना ब्रह्मानंद होऊ शकतो. उद्धव ठाकरे, संजय राऊत हे पुढच्या काही दिवसात मोकाट सुटू शकतात. त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, त्यांना हे मुद्दाम सांगितलं पाहिजे की एक पुतळा भंगला आहे, ही काही साधी गोष्ट नाही. पण शिवाजी महाराजांचं जे ध्येय होतं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं, ते अजूनही अभंग आहे आणि ते ध्येय मूर्त स्वरूपात साकार व्हावं विकसित भारताच्या रूपानं, म्हणून केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार प्रयत्नशील आहेत.
उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार या सर्व लोकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या स्वातंत्र्य लढ्याची परिणती देशविभाजनात झाली. ते शिवाजी महाराजांचं स्वप्न भंग करणं, विद्रूप करणं, त्याची तोडफोड करणं अशातला फाळणी हा प्रकार आहे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये शिवाजी महाराज हे कधीही आराध्य दैवत, प्रेरणादायी स्रोत नव्हता. जाणीवपूर्वक शिवाजी महाराजांना बाजूला केलं होतं. त्यामुळे पाकिस्तान निर्माण झालं आणि पाकिस्तान निर्माण झालं याला प्रामुख्यानं काँग्रेस कारणीभूत आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही अत्यंत दुःखदायक घटना असली तरी काँग्रेसला एका अंशानं देखील या विषयामध्ये काही भाष्य करण्याचा अधिकार नाही, कारण पुतळ्यापेक्षा शतपटीनं महत्त्वाचं जे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न होतं, शिवाजी महाराजांचा जो संकल्प होता, जे मानचित्र त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं होतं, ते फाडण्याचं, ते फोडण्याचं, ते भंग करण्याचं पाप काँग्रेसच्या माथी आहे आणि काँग्रेस त्याबद्दल एकदाही क्षमाप्रार्थी आम्ही आहे असं म्हणत नाही. त्यामुळे काँग्रेसला या विषयामध्ये काहीही भाष्य करण्याचा अधिकार नाही. मोदींचं दोन हजार सत्तेचाळीसचं विकसित भारताचं जे स्वप्न आहे ते शिवाजी महाराजांच्या स्वप्नाला मूर्त स्वरूप देण्याचा एक प्रकार आहे. काश्मीरचा अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करणं, कॉमन सिव्हिल कोड, नागरिकत्वाचे अधिकार, घुसखोरीला आळा घालणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली सत्तर वर्ष काँग्रेसच्या भ्रांत राष्ट्रवादामुळे भारतीयांची ऊर्जा, भारतीयांची कार्यक्षमता, सर्जनशीलता भारतीयांची जी कुंठित झाली होती, जी अवरुद्ध होती, ती मोकळी करण्याचं मोठं काम नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार हे अहमहमिकेनं करत आहेत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे पुतळा कोसळला ही जरी दुःखदायक घटना असली त्यामुळे निराश न होता विकसित भारताचं जे स्वप्न, जे मिशन, जो संकल्प, उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी झटण्याची प्रतिज्ञा घेतली पाहिजे आणि मनावर जे काही मालिन्य, नैराश्य पुतळा कोसळल्यामुळे आलं असेल ते झटकून टाकलं पाहिजे.
आता या निमित्तानं मला आणखीन काही गोष्टी आपल्याशी बोलायच्या आहेत, त्या म्हणजे आरक्षणाच्या विषयात मी जे काही व्हिडिओ केले गेल्या काही दिवसात आणि त्यावरून माझ्यावर आणि एकंदर ब्राह्मण जातीवर प्रतिक्रियांच्या रूपानं जी टीका होती होते आहे त्याचा थोडासा समाचार घेता आला तर मला या व्हिडिओत घ्यायचा आहे. मराठा जातीच्या वतीनं जे बोलू इच्छितात त्यांचं मी बारकाईनं वाचतो, म्हणणं काय आहे. ते केवळ शिव्या देत आहेत, शिव्या देऊन भूमिका मांडता येत नाही. त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की जर त्यांचा प्रेरणास्रोत शरद पवार असेल आणि त्यांच्या सांगण्यावरून जर ते ब्राह्मणांना शिव्या देत असतील तर तीन गोष्टी त्यांनी स्वतःच्या मनाला प्रथम आणि नंतर शरद पवारांना विचारल्या पाहिजेत की शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होते आणि एकोणीसशे साठपासून महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून मराठा हेच राज्यकर्ते महाराष्ट्रामध्ये आहेत, तर त्यांनी मराठा जातीच्या लोकांना आरक्षणाची आवश्यकताच पडणार नाही इतकं स्वावलंबी का केलं नाही? त्याच्यात ब्राह्मण कुठे आले? शरद पवारांनी चार वेळा मुख्यमंत्री असताना मराठा जातीला आरक्षण देण्यासाठी काय प्रयत्न केले? आणि आजही सधन मराठा समाज मराठा जातीच्या बेकार लोकांना रोजगार देऊ शकतो, मग त्या दृष्टीनं प्रयत्न का होत नाहीत? केवळ आरक्षण आणि त्या दृष्टीनं समाजा समाजामध्ये विभेद, भांडणं लावणं, फाटाफूट करणं आणि ब्राह्मणांना शिव्या देणं यांनी प्रश्न सुटणार नाहीत. जुन्या गोष्टी काढल्या जात आहेत. ब्राह्मणांनी आमचा छळ केला आणि ब्राह्मण आम्हाला नकोच आहेत, ब्राह्मण मुक्त महाराष्ट्र आम्ही स्थापन करणार आहोत, अशा पद्धतीच्या गोष्टी बोलल्या जात आहेत. ब्राह्मणांनी छळ केला. मी काही या विषयाचा फार अभ्यासक आहे, पण या विषयावरती मी अथॉरिटी आहे, अधिसत्ता आहे असं काही नाही. तर या विषयावर जे तज्ज्ञ आहेत, विद्वान आहेत, त्यांनी खरं म्हणजे या विषयावर डॉक्टर सदानंद मोरे वगैरे प्रभृती लोकांनी या विषयात पडायला पाहिजे. माझं जे मर्यादित ज्ञान आहे त्यावरून मी असं सांगू इच्छितो की एक उदाहरण रत्नागिरीतलं सावरकरांचं देतो.
सावरकरांच्या सामाजिक सुधारणा या खरोखर आहेत का हा देखावा आहे हे पाहण्यासाठी एका सभेमध्ये महार जातीचा एक तरुण सावरकरांना म्हणाला की तुम्ही सामाजिक सुधारणा करू इच्छिता तर माझ्या हातचं पाणी पिऊन दाखवता का? सावरकर म्हणाले, हो, तहान लागलीच आहे, आणलं असेल पाणी तर दे, मी पितो. आणि सावरकर प्याले, फुलपात्र भरून एक पाणी ते पाणी प्याले. तो महार तरुण जायला लागला, त्या सावरकरांनी त्याला हाक मारली आणि सांगितलं, हा माझ्या शेजारी बसलेला तरुण चांभार आहे, तो तुला आता पाणी देणार आहे, तर ते तू आता पिऊन दाखव. तो म्हणाला, मी चांभाराच्या हातचं पाणी पिणार नाही. या गोष्टीचं तात्पर्य काय आहे की हिंदूंमध्ये प्रत्येक जात कोणाला तरी आपल्यापेक्षा खालचं मानते. आता ही सगळ्या समाजाची व्यवस्था आहे, त्याला एकटे ब्राह्मण कारणीभूत कसे काय असू शकतात? त्यावेळच्या परिस्थितीनुसार काहीतरी संघटन, काहीतरी समाज व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीनं सगळ्या समाजाने एकत्र येऊन ही व्यवस्था निर्माण केली आहे. ती एका जातीनं दुसऱ्या जातीवर लादलेली नाही. जाती व्यवस्था एकदम त्याचं पूर्ण शंभर टक्के निर्मूलन करणं कठीण आहे. त्यामुळे सावरकर असं सांगत होते, जाती राहिल्या तरी चालतील, त्याची जी धार आहे, त्यातला जो कडवटपणा आहे, त्यातला जो उच्च नीच भाव आहे तो आपण कमी करायला पाहिजे. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्राची वाटचाल जी करायची आहे ती मराठे विरुद्ध ब्राह्मण अशी करायची नाही आहे, मराठे अधिक ब्राह्मण अशी करायची आहे. आणि जुन्या काळात काय घडलं तो इतिहास उगाळण्यापेक्षा आत्ता कोणत्या प्रकारे ब्राह्मण मराठा जातीच्या विकासाच्या आड येत आहेत याचा एकदा सोक्षमोक्ष लावून टाका, म्हणजे त्यांना कळेल की कुठल्याही प्रकारे गेल्या सत्तर वर्षामध्ये ब्राह्मण जातीकडून मराठा जातीच्या विकासाला थोडाही अडथळा निर्माण करण्यात आलेला नाही. आता एका माणसानं, एका माझ्या श्रोत्यानं, प्रेक्षकानं मला असं आव्हान दिलंय की एक तरी मानवजातीच्या कल्याणाच्या दृष्टीनं ब्राह्मणांनी एक तरी गोष्ट केले का सांगावी. तर मी सुरुवातीलाच म्हटलं माझा एवढा अभ्यास नाही, हा प्रश्न त्यांनी सदानंद मोरे प्रभृती लोकांना विचारला पाहिजे, पण त्यांनी आता विचारलंय म्हणून मी सांगतो. हे जे वेद आज उपलब्ध आहेत ही जागतिक वाङ्मयाला, जागतिक मंगल संस्कृतीला, मनुज मंगलाची जी संस्कृती आहे वैश्विक, त्याला आणि ज्ञानाधिष्ठित परंपरेला हिंदूंनी दिलेली, ब्राह्मणांनी दिलेली देणगी फार मोठं योगदान आहे. हजारो वर्ष झाली मुद्रित कला अस्तित्वात नाही, छपाई नाही, पुस्तकं नाही. त्यावेळेला वेदांमध्ये जे ज्ञान आहे ते कंठगत मुखोद्गत करायचं, त्यासाठी ब्राह्मणांच्या पिढ्याच्या पिढ्या त्यांनी या एकाच कामाला समर्पित भावनेनं वाहून घेतलं आणि समाजानं त्यांना मान्यता दिली की हे वेद टिकले पाहिजे, त्यामुळे तुम्ही दुसरं काही करू नका, तुमच्या उदरनिर्वाहाची काळजी आम्ही पाहतो, पण तुम्ही हे मुखोद्गत करा. त्यामुळे प्रत्येक दिवशी वेद काहीही त्यात कानामात्रेचा फरक न करता त्याचं पठण करणं, आणि ते वेद हे आज जगातलं सगळ्यात प्राचीन वाङ्मय आहे आणि ते ब्राह्मणांनी टिकवून धरलेलं आहे. एवढी एक गोष्ट मनुज मंगलाच्या दृष्टीनं त्यांनी केली आहे, हे आपण मान्य करायला काही हरकत नाही. ब्राह्मण नकोत असं ते म्हणतात, ब्राह्मणांनी वाट लावली असं ते म्हणतात, ते ब्रिटिशांची भाषा उच्चारतायत हे लक्षात घ्या तुम्ही. ब्रिटिशांना ब्राह्मण नको होते याचं कारण ब्राह्मणांनी एकंदर समाजाच्या अंतःकरणात विझत चाललेली देशभक्तीची भावना आपला स्वतःचा धगधगत्या स्थंडिलावर बळी देऊन प्रज्वलित केली. या देशातली देशभक्ती ब्राह्मणांनी मरू दिली नाही हे ब्रिटिशांनी ओळखलं आणि म्हणून त्यांनी त्यावेळच्या मेळाव्यातलं पद असं होतं, प्रथम पुणेकर त्यामध्ये ब्राह्मण आधी कोकणस्थासी धरा, यांनी गोरा ठार मारिला यांना आधी कैद करा. तीच भाषा आजचे मराठे का बरं वापरता आहेत? मराठ्यांचं शाहू महाराज, फुले शाहू आंबेडकर हे दै ही तीन दैवत आहेत. टिळकांचं निधन झाल्यानंतर शाहू महाराज त्यावेळेला शिकारीला गेले होते आणि त्या अरण्यामध्ये जेव्हा त्यांना टिळकांच्या मृत्यूची बातमी कळली तेव्हा शाहू महाराज असं म्हणाले, आपण इथे वाघाची आणि सिंहाची शिकार करायला आलोय, खरा वाघ खरा सिंह पुण्यात आहे आणि तो आज गेला. ब्रिटिशांच्या विरुद्ध टिळक ज्या पद्धतीने लढत होते तसं लढणारा एकही वीर आता भारतात राहिला नाही. तर हे ब्राह्मणांचं योगदान आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि विकसित भारतामध्ये ब्राह्मण विरुद्ध मराठे असा संघर्ष असणार नाही. ब्राह्मण अधिक मराठे अधिक ओबीसी अधिक सर्व जाती जमाती मिळून एकसंध समाज आपल्याला निर्माण करायचा आहे. हे जर आपण लक्षात ठेवलं तर हे जे फुटकळ वाद आहेत ते वर डोकं काढणार नाहीत. आपलं नेतृत्व क कोणामध्ये आहे त्याचा शोध आपण घेतला पाहिजे की आपला खरा नेता कोण आहे. आणि एक पुतळा कोसळल्यामुळे जणू काही फार मोठा उल्कापात झाला आहे अशा समजुतीनं यापुढे जे टीका करणार आहेत त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की पुतळा पुन्हा उभा राहणार आहे, पण शिवाजी महाराजांचं अखंड भारताचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी प्रत्येक भारतीयानं त्याचं जे म्हणून देण्यासारखं आहे ते देऊन समर्पित भावनेनं त्यांनी अहोरात्र कष्ट केले पाहिजेत. एवढंच मला सांगायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.